बाबा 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 बाबा, हे काय झालं?
औषध का किती महागा मोलाचं औषध आणि किती नऊ दहा हजाराचं औषध.
राम राम मित्रांनो, आज करायची आपल्याला फवारणी. तर फवारणीसाठी आपण साडेनऊ हजाराचे औषध आणलेले आहेत. साडेनऊ. शेतकरी पोटाला खायचा नाही, पण शेतीमध्ये पैसे घालायला कधीच मागं पुढं बघत नाही. कारण कारण की त्याला माहिती ही काळी मात माती या आज जेवढे घालताल त्याच्यापेक्षा तीन पट आपल्याला देणार आहे. तर साडेनऊ हजाराचे औषध आहेत आप चाळीस पंपाचे. तर ह्याचं घेतो मी पहिले चाळीस चाळीस डबे करून घेऊ ह्याचे. चाळीस डबे करायचे आहेत आपल्याला. हे फिकून घ्यायला हलवायला ह्यानं माफ करायचा. ह्याच्यात चाळीस डबे करायचे आपल्याला, पाणी टाकून.
हो,
हम्म.
कमीच घ्यायचं
हम्म, टाक तेवढं, टाक टाक पिसळ त्याला.
मध्ये पुढं
हम्म, ओके. का काकरीला ठेवू नका.
पटन. आता का नाही इकडे ठेवते आधी.
हम्म, वर. आज वातावरण क्लिअर आहे. फवारणी अशी आपली एक नंबर होणार आहे. औषधं सांभाळून ठेवा. हम्म. हे चौथं डबं आहे, पण आपण कधीच फवारणीला मा ढिलं पडायचं नसतं. या
बाबा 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 बाबा, हे काय झालं?
औषध का किती महागा मोलाचं औषध आणि किती नऊ दहा हजाराचं औषध.
हे काय झालं? असं कसं झालं?
अरे देवा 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 देवा,
बाबा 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 बाबा, एक बी थेंब राहिला नाही मध्ये तर.
क्या आहे कॉमेडी करू नका.
काय करावं माय.
असं कसं झालं?
दहा हजाराचं औषध आहे की.
बायला
साडे नऊ हजार औषध आणलं होतं, आता डबे पिले होते, लगेच आणलं मायला.
घागरी तरी किती केल्या म्हणा,
चार डबे झाले ते आता.
घागरी तरी किती केल्या की लगेच सांडून.
तीन घागरी झालत्या.
बाप्पा
आता तेवढी दहा घाघर पिली होती.
मा किती नुकसानी झाली हो.
हा, थांब. नऊ हजाराची औषधं होती,
ती
कल्याण झालं. आता फवारायला लागला होता औषधं सांडली. घ्या डुसकीत हाणून आता खन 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 खन.
बाबा आता
पाच बी डबे फवारले नव्हते.
मा.
हे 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 डबं पाचवं होतं.
तर दमाना फावरायचं.
काय त्या इडूच्या मायचा भोसडा, त्याच्या त्या इडूच्या नादामध्ये सांडलं ना. असं
चांगलं.
ये
माझं लक्ष पूर्ण मागं राहत होतं पाठीमागं.
इडो काय नाही दादा, डबस आणलं, साडेनऊ हजार वाया गेले.
नुकसानी झाली, दहा हजाराचं औषध सांडलं. काय आता डोसकं फोडून घ्यावं का?
काय आता आता मला काय सांडा वाटू लागलं का दहा हजाराचं औषध?
हम्म?
पाच डबे फवारले होते.
किती अरे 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 काही बकटात राहिलंच नाही तर.
काय आता काय करावं काय आता?
बकटात काहीच राहिलं नाही.
किती राहिले बघ बरं.
काय आहे काय काहीच नाही, ढकलून दे.
एक थेंबी राहील नाही या.
त्या इडूच्या मायला, त्या इडूच्या नादामध्ये नाही तर माझं लक्ष तिकडं पूर्ण. बरं, ह्या काकरीत ठेवायचंच नाही ना औषध,
बरं तुम्ही नीट बघायचं की महाग,
तिकडं बाजूला ठेवायचं कुठतरी. मग जिकडं माणूस फवारायले त्याच्या आउटसाईडला ठेवायचं औषध. ते औषध साडे नऊ हजाराचं औषध आहे.
नीट महाग
आता काय किती लईच अवघड झालं. फक्त पाच घागरी घेतल्यात फवारून आपण.
नीट महाग बघायचं, दमाने फवारायचं.
डबा.
किती नुकसानी झाली आता दहा हजाराचं औषध.
तुम्ही इकून जर ठेवायला ह्या काकरीमध्ये सांडत नव्हतं औषध.
काय आता गेलं औषध हो.
हे काय पूर्णच पूर्णच वाया गेलं ना.
काय आता काय करावं.
जाऊ द्या.